समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नागपूर दंगल प्रश्नी नैतिकता स्वीकारून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री व मुख्यमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केली आहे. बुधवार दिनांक 19 मार्च रोजी सांगली जिल्ह्यातील पुरोगामी विविध संघटनेच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये या राज्यात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न, महागाईचा प्रश्न, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा प्रश्न याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असा आरोप प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केला असून नागपूर दंगल प्रश्नी नैतिकता स्वीकारून मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा राष्ट्रपतींकडून हे सरकार बरखास्त करावे. नागपूर दंगल ही सरकार पुरस्कृत आहे. मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक ती औरंग्याची कबर आहे. RSS, Bajrang Dal, विश्व हिंदू परिषदेवर तात्काळ बंदी घालण्यात यावी, अशी मागणी सांगली जिल्ह्यातील पुरोगामी विविध संघटनेच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात केली आहे, अशी माहिती प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर, माळी महासंघाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष श्री गंगाधर तोडकर, रिपब्लिकन पक्षाचे श्री परसराम कांबळे, गौतम कांबळे, बेरड महासंघाचे चंदू नाईक उपस्थित होते.
परवा नागपूर येथे एक जातीय दंगल घडवण्यात आली होती. ती दंगल ही शासन आणि सरकार पुरस्कृत होती. ज्या औरंग्याची कबर 400 वर्षापूर्वीची जुनी आणि जे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून आपण पुढच्या पिढींना आपण सांगतो, ती औरंग्याची कबर या सरकारातल्या काही मंत्र्यांनी उकरून काढण्याचा शाब्दिक प्रयत्न केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सातारचे शाहू, राजाराम महाराज, तारा राणी आणि त्यानंतर आलेले इंग्रज ह्या सर्वांनीच त्या ठिकाणी ती औरंग्याची कबर त्यांना काढता आली असती, पण मराठ्यांचं एक शौर्याचं प्रतीक पुढच्या पिढीला सांगण्यासाठी त्या लोकांनी आणि त्या नेत्यांनी आणि त्या शूरवीरांनी त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
आणि या महाराष्ट्रामध्ये आता आता अनेक असे जिवंत आणि ज्वलंत प्रश्न आहेत की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत, भ्रष्टाचाराचे प्रश्न आहेत आणि बरेच प्रश्न या ठिकाणी महागाईचे प्रश्न आहेत. असे प्रश्न बाजूला करून या ठिकाणी या मंत्रिमंडळातले काही मंत्रीच जातीय तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने या ठिकाणी वल्गना करत आहेत. या महाराष्ट्रामध्ये या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनावरती बंदी आणणं गरजेचं आहे. ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे ती महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिकता स्वीकारून त्या ठिकाणी राजीनामा द्यावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि ज्या ठिकाणी आमची तिसरी मागणी आहे की हे सरकार जर स्वतःहून राजीनामा देत नसेल तर राष्ट्रपती महोदयांनी हे सरकार बरखास्त करावं, आमची अशी तिसरी मागणी आहे. जर संपूर्ण ह्या महाराष्ट्राने तुम्हाला बहुमत दिलेलं असताना सुद्धा तुम्ही जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या प्रश्नाची चर्चा करू नये म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक त्या ठिकाणी संतोष देशमुख प्रकरण, त्या ठिकाणी परवा मुंबईमध्ये घडलेल्या बलात्काराचं प्रकरण, त्या ठिकाणी बरेच प्रकरण या ठिकाणी दडवले जात आहेत आणि त्याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, मागासवर्गीयांचे प्रश्न त्या ठिकाणी झाकण्यासाठी तुम्ही हा जाणीवपूर्वक मुद्दा काढताय आणि ह्याला संपूर्णपणे ह्यांच्या जो पाठीराखा आहे ते या ठिकाणी नागपूरमध्ये घडतंय. म्हणजे नागपूरच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून त्या ठिकाणी आदेश आलेले आहेत आणि ही दंगल ही राष्ट्रीय ती सरकार आणि शासन पुरस्कृत आहे, तर हे शासन बरखास्त करावं अशी आम्ही सर्व जे काय घटक पक्ष आहेत आम्ही महाविकास आघाडीचे आणि जे काय वेगवेगळ्या संघटना आहेत बहुजन समाजाच्या, या संघटनेमार्फत आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावरती तातडीनं राष्ट्रपती महोदय आणि पंतप्रधान निर्णय घेतील. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.